बंधुजनो, आज आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त तमाम शिवप्रेमींना मी Ramesh Indise अभिनंदन करून शुभेच्छा देत आहे, ते त्यांनी आपण स्वीकाराव्या. त्याचप्रमाणे बंधुजनो, आपल्या महाराष्ट्राला शिवबाच्या निमित्तानं, शाहू फुले आंबेडकरांच्या निमित्तानं, अशा अनेक समाज सुधारकांच्या निमित्तानं ज्या काही गोष्टी उपलब्ध झालेल्या आहेत आणि त्याच महाराष्ट्रामध्ये आज ज्या पद्धतीने राजकीय जीवन चालू आहे त्याला काय म्हणावे, हे काही योग्य ते चाललेलं नाही. आता प्रश्न घेतला तोडक कारवाईच्या संदर्भात, ज्या महाराष्ट्रामध्ये घरांच्या संदर्भात उठाठेवी चालू आहेत त्या कुठल्या तत्वात बसतात? सरकारचं कर्तव्य काय आहे? सरकारचं कर्तव्य नागरिकांच्या मूलभूत गरजा पूर्ण करणे, त्यात अन्न वस्त्र निवारा हा मूळ प्रश्न येतो. मग ते नुसतं ठाणे असो, डोंबिवली असो, विरार असो की तुमचं पालघर असो, काय चाललंय काय? एक तर सरकारने घर निर्मिती करायची नाही आणि लोकांनी जी काही निर्मिती केली आहे घरांची आणि लोकांनी आपल्या संसार उपयोगी गरजेपोटी आपल्या निधीची कमाई घालून जी घरं घेतली ती शासनाने किंवा कोणाच्या आदेशाने काही वर्षांनी तोडक कारवाई करायची, म्हणजेच देशबांधवांना उद्ध्वस्त करायचं. हे षडयंत्र म्हणतोय मी. जरी तुमच्या दृष्टीने अनऑथराईज असेल, अनधिकृत असेल, मग तुम्ही ती पूर्वी होऊच का दिली? ते काय जादूच्या कांडीने ना त्या बिल्डिंग तयार झाल्या ना एका क्षणात, छू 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 बंजा, असं तर काय झालं नाही ना. मग या सगळ्या गोष्टींमध्ये सगळ्यांनी मलई कमवली, मलई खाल्ली आणि त्या निष्पाप रहिवाशांना आज तुम्ही वाऱ्यावर उडून टाकता. थोडी तरी जनाची नाही तर मनाची काय बाळगा, काय अवस्था होत असेल त्या एवढ्या एवढ्याशा चिबुकल्या मुलांची, एवढी ती मुलं, वयोवृद्ध व्यक्ती, तरुण तरणीबाण कुटुंबातली लोक, या सगळ्यांच्या मनावर किती आघात होत असेल. याला कोण जबाबदार आहे? तुम्हाला तोडायचे आहेत ना, तोडा, आमचा विरोध नाही, परंतु तोडण्याआधी तुम्ही सुनियोजित वसाहती निर्मिती करून त्या त्या ठिकाणी त्या त्या लोकांना घरांची तुम्ही मालकी का देत नाही?